आर आर आबा पाटील यांच्या घराण्याविषयी पत्रकार परिषदेत त्यांच्याच निष्ठावंतांकडून धक्कादायक खुलासे. गेल्या दहा वर्षात निष्ठावंतांवर अन्याय, किशोर उनउने यांची खंत. सावळजची वायनरी खाजगी मालकीची करण्याचा डाव असल्याचा आरोप. सातारा जिल्ह्यातील स्वतःच्या व्याह्याला चालवण्यास दिली वायनरी. गेली चाळीस वर्ष आम्ही आर आर पाटलांचे निष्ठावंत म्हणून काम केलं. त्यांनी मोठ्या विश्वासानं आम्हाला सहकारी संस्था काढायला उद्युक्त केलं. मात्र त्यांच्या पश्चात त्यांच्या वारसदारांनी निष्ठावंतांना वाऱ्यावर सोडून पै पाहुण्यांना मोठे करण्याचा प्रयत्न केला. सावळजची वायनरी आपल्या सातारा जिल्ह्यातील व्याह्यांना चालवायला देऊन ती खाजगी करण्याचा प्रयत्न चालवलाय, असा घणाघाती आरोप तासगाव तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते किशोर काका उनउने यांनी पत्रकार परिषदेत केली. यावेळी बोलताना किशोर काका म्हणाले, सावळज पूर्व भागाने नेहमीच आर आर आबांना साथ दिली. त्यांना जिल्हा परिषद सदस्य करण्यापासून ते आमदार करेपर्यंत सावळजचे लोक त्यांच्याबरोबर खंबीरपणे उभे होते. सावळजमध्ये आबा हयात असतानाही दोन गट होते. आम्ही आमच्या ग्रामपंचायत स्तरावर निवडणुका एकमेकात लढत होतो. दोन्ही गट आबांचेच होते. मात्र आबांच्या पश्चात आबांच्या जुन्या कार्यकर्त्यांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न त्यांच्या वारसदारांनी केले. नवीन पोरांना पुढे करून जुन्यांचं राजकारण संपवायचा प्रयत्न संपूर्ण तासगाव तालुक्यात केला. त्याचबरोबर आम्ही उभा केलेल्या सहकारी संस्थांमधून आम्हाला सत्तेच्या जोरावर बेकायदेशीरपणे बाजूला करून त्या संस्था खाजगी करण्याचा डाव आखला गेला. सध्या सावळजची वायनरी सातारा जिल्ह्यातील त्यांच्या व्याह्यांच्याकडे चालवायला दिली. या संस्थेतील एक कोटी चाळीस लाख रुपये बेकायदेशीरपणे काढण्यात आले, असाही आरोप किशोर काका यांनी केला. ते म्हणाले, यापुढील काळात महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करत संजय काकांच्या माध्यमातून सावळज पूर्व भागाचा पाण्याचा राहिलेला प्रश्न सोडवण्यावर आमचं प्राधान्य असेल. त्याचबरोबर तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याचा शब्द आम्हाला अजितदादा पवार यांनी दिलाय. अजितदादा हे शब्दाचे पक्के आहेत. या मतदारसंघातील द्राक्ष बागायतदार, बेदाना उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य देण्याचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलंय. यावेळी माजी सरपंच पांडुरंग भडके मेहरबान, माजी सरपंच सुनील दत्ता केडगे, राजू काका पाटील, सिद्धगोडा पाटील, नागेश कुंभार, प्रफुल्ल पाटील, अभिजित थोरात, राजेंद्र पाटील उपस्थित होते. गेली चाळीस वर्ष आम्ही आर आर पाटलांचे निष्ठावंत म्हणून काम केलं. त्यांनी मोठ्या विश्वासानं आम्हाला सहकारी संस्था काढायला उद्युक्त केलं. मात्र त्यांच्या पश्चात त्यांच्या वारसदारांनी निष्ठावंतांना वाऱ्यावर सोडून पै पाहुण्यांना मोठे करण्याचा प्रयत्न केला. सावळजची वायनरी आपल्या सातारा जिल्ह्यातील व्याह्यांना चालवायला देऊन ती खाजगी करण्याचा प्रयत्न चालवलाय, असा घणाघाती आरोप तासगाव तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते किशोर काका उनउने यांनी पत्रकार परिषदेत केली. यावेळी बोलताना किशोर काका म्हणाले, सावळज पूर्व भागाने नेहमीच आर आर आबांना साथ दिली. त्यांना जिल्हा परिषद सदस्य करण्यापासून ते आमदार करेपर्यंत सावळजचे लोक त्यांच्याबरोबर खंबीरपणे उभे होते. सावळजमध्ये आबा हयात असतानाही दोन गट होते. आम्ही आमच्या ग्रामपंचायत स्तरावर निवडणुका एकमेकात लढत होतो. दोन्ही गट आबांचेच होते. मात्र आबांच्या पश्चात आबांच्या जुन्या कार्यकर्त्यांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न त्यांच्या वारसदारांनी केले. नवीन पोरांना पुढे करून जुन्यांचं राजकारण संपवायचा प्रयत्न संपूर्ण तासगाव तालुक्यात केला.
त्याचबरोबर आम्ही उभा केलेल्या सहकारी संस्थांमधून आम्हाला सत्तेच्या जोरावर बेकायदेशीरपणे बाजूला करून त्या संस्था खाजगी करण्याचा डाव आखला गेला. सध्या सावळजची वायनरी सातारा जिल्ह्यातील त्यांच्या व्याह्यांच्याकडे चालवायला दिली. या संस्थेतील एक कोटी चाळीस लाख रुपये बेकायदेशीरपणे काढण्यात आलेत, असाही आरोप किशोर काका यांनी केला. ते म्हणाले, यापुढील काळात महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करत संजय काकांच्या माध्यमातून सावळज पूर्व भागाचा पाण्याचा राहिलेला प्रश्न सोडवण्यावर आमचं प्राधान्य असेल. त्याचबरोबर तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याचा शब्द आम्हाला अजितदादा पवार यांनी दिलाय. अजितदादा हे शब्दाचे पक्के आहेत. या मतदारसंघातील द्राक्ष बागायतदार, बेदाना उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य देण्याचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलंय. यावेळी माजी सरपंच पांडुरंग भडके मेहरबान, माजी सरपंच सुनील दत्ता केडगे, राजू काका पाटील, सिद्धगोडा पाटील, नागेश कुंभार, प्रफुल्ल पाटील, अभिजित थोरात, राजेंद्र पाटील उपस्थित होते.
बरोबर गेली आम्ही पंचवीस तीस वर्ष काम करतोय. आबांच्या निधनानंतर आपल्या तालुक्याच्या आमदार सुमन वहिनी असताना पडद्यामागचे आमदार म्हणून आमचे आर आर आबांचे धाकटे बंधू सुरेश पाटील यांच्या त्रासाला कंटाळून माझ्यासह बरेच जुने लोक आम्ही जो गेली पाच दहा वर्षाचा विचार करतोय की बाबा आपल्यावर हे अन्याय होतोय, या तालुक्यातल्या विकास कामावरच्यावर अन्याय होतोय. पण सुरेश पाटलांच्यावर आम्ही बऱ्याच वेळा चर्चा पण केल्या, पण त्यांनी कधी आम्हाला प्रतिसाद दिलेला नाही आणि विकास कामाच्या बाबतीत आमच्या तालुक्यावर खूप अन्याय झाला. ज्यावेळेला आम्ही इलेक्शन लोकसभेची लागली त्यावेळेला आम्ही विशाल पाटलांचं काम केलं. आज कबूल करायला काही हरकत नाही, जे खरं आहे ते खरं आहे. पण त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागल्यानंतर आम्ही लोकांच्यामध्ये चर्चा करत असताना लोकांनी सांगितलं की आपल्या भागामध्ये विकास कुठलाही झालेला नाही आणि आपल्याला आर आर आबांच्या घराकडून, सुरेश भाऊंच्याकडून आपल्याला खूप त्रास होतोय. काही संस्था आम्ही काढल्या, त्या संस्थांच्यावर त्यांनी संस्था आपल्या ताब्यात घेऊन जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना बाजूला काढलं. विशेषतः आमची वायनरी उभा आम्ही केली. वायनरीतनं माझ्यावर सतत मदत न करता काहीतरी बाहेरून आरोप केल्यामुळं मी कंटाळून त्याला राजीनामा दिला. त्यानंतर मी आज ऐकतोय, माझे माझा त्याशी संबंध नाही, पण त्या वायनरीमध्ये भयंकर मोठा भ्रष्टाचार झाला आहे. कुठली तर बाहेरचे तालुक्यातले लोक आणून सभासद केली, बऱ्याच भानगडी झाल्या, त्यावर मला काय माहिती नसतं, मी त्यावर बोलणार नाही. पण असं मला ऐकवत आहे की त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला आणि पाण्याचा प्रश्न आमचा कधी कुणीही सोडवला नाही. आम्ही सुरेश भाऊंच्याकडे, वहिनींच्याकडे बऱ्याच वेळा मागणी केली. आम्हाला दोन हजार बावीस तेवीसला तसं संजय काकांनी पाणी दिलं, त्यानंतर आमच्या बागा जागल्या. अजितदादांच्या बरोबर आमच्या ज्या दोन तीन मिटिंग झाल्या त्याबद्दल आम्ही आमच्या पूर्व भागाच्या अनुशेषाबद्दल, विकासाच्या अनुशेषाबद्दल बोललो. त्यांनी आम्हाला वचन दिलंय की तुमच्या भागातले रस्ते, तुमच्यातले अतिक्रमण असतील, रस्त्यांचे वाइंडिंग्स असतील किंवा बायपास, जसा तासगावला नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून जो बायपास झाला तशा करून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटामध्ये आम्ही प्रवेश केला.
गेली पंचवीस.
म्हणणं असेल की तुम्ही आम्हाला आता पाणी देताय तर तुम्ही आमच्या जमिनी काढून घेणार का? त्यामुळं आर आर आबांच्याकडे काही लोकांनी तक्रार केल्यानंतर मला वाटतं स्वर्गीय गणपतराव पवार म्हणून पत्रकार होते, पुढारीला त्यांनी एक बातमी लावली होती. त्या बातमीचा परिणाम झाल्यानंतर लोक आबांना भेटायला आले तर आबांनी ते एम आय डी सीचं काम थांबवण्याचा त्यांनी निर्णय घेतला. आणि त्यांनी हेही आम्ही खाजगीत आम्ही ज्यावेळेला बोललो आबांना, आबा आपण एम आय डी सी करायला पाहिजे, त्यावेळेला आबांचं म्हणणं असं होतं की आपण तासगाव तालुक्याला आपण पहिल्यांदा पाणी देतोय आणि पाणी देण्याचं आपण आश्वासन दिलंय, एम आय डी सीचं आश्वासन मी काही दिलेलंच नव्हतं, त्यामुळे तो एम आय डी सीचा विषय त्यांना मागे राहिला. त्यानंतरच्या काळात आत्ता जी एम आय डी सी मंजूर झाली, आता सरळ सरळ आहे, जो वाढप्या जो असतो, ज्याच्या घरात लग्न आहे, ज्याचा वाढप्या आहे त्यालाच ते वाढणार. त्यामुळे आज भाजपचं सरकार आहे, M I D C Uday Samant साहेबांनी मंजूर केली असेल तर ती संजय काकांच्या माध्यमातून असेल आणि विशेष ह्या तालुक्याचे आमदार आहेत त्यांचीही मागणी असू शकते, म्हणजे त्यांनी मागणी करणं ही काही चुकीचं नाही, पण ह्या सरकारनेच एम आय डी सी मंजूर केली. पण ह्या एम आय डी सीचा एवढा कांगाव करण्यापेक्षा ही एम आय डी सी किती एकराची आहे, त्यामध्ये किती बेरोजगारांचा प्रश्न मिटणार आहे, त्यामध्ये किती उद्योग येणार आहेत, आपल्या तालुक्यात किती लोकांना ती जमीन उद्योगासाठी मिळणार आहे, बाहेरचे उद्योग तेवढ्या तेवढ्या जमिनीत पुरेसे येणार आहेत का, हे काहीतरी गाजर दाखवण्याचा प्रकार आहे. एम आय डी सी जी अजून व्हायची त्याला दहा वर्ष, आज निवडणुकीमध्ये मुद्दा असायला पाहिजे विकासाचा, पाण्याचा प्रश्न आहे, सुशिक सुशिक्षित बेरोजगारीचा प्रश्न आहे, द्राक्ष बागायतदारांच्या बऱ्याच अडचणी आहेत, द्राक्ष बागायतदारांची पैशांची फसवणूक होते आहे, हे कुठेतरी जाऊन द्राक्ष बागेत फोटो काढून पाठवले तर प्रशासन जागं होतं आणि लोकांचे प्रश्न सुटते. या याच्यामध्ये कांगाव करण्यात काही अर्थ नाही. आपण असल्या फसव्या आश्वासनाचा बळी पडू नये.
तर असं काय अन्याय झाला की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सोडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश केला?
मी एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून स्वर्गीय आर आर आबांचा कार्यकर्ता आहे. एकोणीसशे शहाऐंशी साली मी सावळज ग्रामपंचायतीचा सदस्य होतो. एकोणीसशे सत्त्याऐंशी सालापासून एकोणीसशे पंच्याऐंशी सालाला आर आर आबांना तिकीट डावललं, त्यावेळेपासून आमच्या पूर्व भागानं आर आर आबांच्या रूपी पूर्व भागात आमदार झाला पाहिजे म्हणून स्वप्न बघितलं होतं. त्यावेळेपासून ते आज तागायत मी आर आर आबांच्या सोबतच काम केलं. आर आर आबांचं दुःखद निधन झाल्यानंतर आदरणीय वहिनी, आपल्या आमदार सुमनताई वहिनी यांच्याही बरोबर दहा वर्ष आम्ही काम केलं. पण काही आबांच्या निधनानंतर आबांच्या रक्ताच्या वारसा वारसदारांच्याकडून आबांच्या विरा विचाराच्या वारसदारांच्यावर अन्याय झाल्याची भावना सततची आमच्या सर्व कार्यकर्त्यांची होऊ लागली. आबांच्या निधनानंतर आमच्यावर जुन्या निष्ठावंत आबांचे जे कार्यकर्ते आम्ही सगळे होतो त्याच्यावर काही आमदारांच्या नातेवाईकांनी म्हणा किंवा जवळच्या कार्यकर्त्यांनी जुने निष्ठावंत कार्यकर्ते डावलण्याचा प्रयत्न या तालुक्यामध्ये चालू झाला. त्यामुळे विकास कामांच्यावर पण परिणाम होऊ लागला. आणि नवीन आर आर आबांनी नेहमी बेरजेचं राजकारण केलं, पण आर आर आबांनी बेरजेचं राजकारण करत करत असताना नवीन लोकांना संधी तर दिलीच, पण जुन्या लोकांची साथ कधी सोडली नाही, जुन्या लोकांचा आदर कधी कमी करून दिला नाही. पण अलीकडच्या काळामध्ये ह्या पाच दहा वर्षामध्ये नेमकं आर आर आबांच्या कुटुंबातून आमदारकीचं जे बॅकडोर म्हणून किंवा मागून जे आमदारकीचे आमदारकी केला त्या लोकांनी आमच्या जुन्या कार्यकर्त्यावर अन्याय केला. विशेषतः सावळज पूर्व भागाला आर आर आबांच्या रूपानं पाण्यासाठी आर आर आबांनी खूप सातत्यानं लढा दिला. आर आर आबांचा प्रयत्न होता तासगाव तालुक्यातील पूर्व भागाला पाणी देण्याचं, त्यांनी सतत काम पण केलं. पण त्यानंतर आर आबा आर आर आबांच्या निधनानंतर कुठलेही पाण्याच्या कामाला गती मिळाली नाही. विशेषतः तास सावळज पूर्व भागातले आठ नऊ गावांचा समावेश कुठलीही कुठल्याच योजनेत झालेली नाही. शेवटपर्यंत राजकारण केलं गेलं आणि पाण्यापासून आमचा भाग वंचित राहिला. बऱ्याच वेळाला दोन्ही गटाकडून, मी असं म्हणत नाही की एका गटाकडून, पण दोन्ही गटाकडून पाण्यासाठी नेहमी आम्हाला प्रबोधन दाखवण्या दाखवण्यात आले. पण दोन हजार बावीस तेवीसला द्राक्षबागा खूप अडचणीत असताना आमच्या काही भागातील लोक, मला वाटते पूर्व भागातले लोक, संजय काका खासदार असताना संजय काकांच्याकडे मागणी करायला गेले असता काकांनी काही स्वतःची ताकद वापरून तासगाव तालुक्यातील पूर्व भागात विशेषतः अग्रणाकडच्या नदीला पाणी देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. दोन्ही गटाकडून त्या श्रेयवादाची लढाई चालू झाली. लोकांची मागणी अशी होती, एक खासदार एक आमदार तालुक्यातला, याप्रमाणे या जवळजवळ दहा वर्षात राजकारण झालं. तर पाणी देत असताना राजकारण न करता पूर्व भागाला पूर्व भागाची आठ नऊ गावं तर समावेश करा, कुणी उपोषण करा, कुणी मोर्चे करा, कुणी आंदोलन करा, यांना काही फरक पडत नव्हता. पण लोकांना अग्रणा बारमाही करायचं जे आर आर आबांचं स्वप्न होतं ते पूर्ण झालंच नाही. पण नंतर पाण्याचा प्रश्न वाढत गेला. ह्या दोन हजार बावीस तेवीसला जर आम्हाला पाणी दिलं नसतं तर पूर्व भागातल्या द्राक्ष बागा ज्या आज दिसत आहेत त्या काढाव्या लागल्या असत्या. दुसरी गोष्ट, रस्त्यांच्या अडचणी आहेत. ज्या पूर्व भागामध्ये जे मोठे हायवे झाले ते तर नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून, विशेषतः वरती भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे त्यांच्या माध्यमातून झाले. पण आमदार निधीतून काही कामं व्हायला पाहिजे. काही रस्ते आहेत जे सिद्धेवाडीपासून जाणारे तलावाकडे जाणारा रस्ता असेल, सिद्धेवाडीतून जुना वायफळ रस्ता असेल, सावळजमधून वायफळे वाइंडिंग नवीन वाइंडिंग करायचा प्रयत्न आबांनी केला होता, ते आबांच्या निधनानंतर कधीही झाले नाही. रस्त्यांचे प्रॉब्लेम चालू झाले. वैयक्तिक ग्रामपंचायतीची प्रत्येक गावामध्ये निवडणुका लागल्या गेल्या. दोन्ही आर आर आबांचे गट आर आर आबा हयात असताना आम्ही लढत होतो. आमच्या आमच्या गावातले गट आपापसात लढत होते आणि निवडून आलेले आर आर आबांचे आणि पडलेलेही आर आर आबांचे, अशा पद्धतीचं राजकारण गेली पंचवीस तीस वर्ष आर आर आबांनी केलं होतं. पण या दोन हजार सोळा नंतर ज्या इलेक्शन झाल्या त्यामध्ये दोन्ही गट आर आर आबाचे लढले असताना सुद्धा काही लोक हाताशी धरून जुन्या लोकांची स्वतः म्हणजे आर आर आबांच्या कुटुंबातूनच जुन्या गटाच्या आर आर आबांचेच पॅनल पाडली गेली आणि त्यातली माणसं फोडून घेऊन नवीन माणसं तयार करून जुन्या माणसांच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. नवीन माणसं घेण्याबद्दल आमचा म्हणजे कुठेही त्यामध्ये दुमत नाही आहे. नवीन राजकारणात बेरीजी झालीच पाहिजे, परंतु जुन्या नव्याची सांगड घालायला कुठेतरी हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट कमी पडला अशी आमची सगळ्यांची भावना झाली. आम्हाला अजितदादा पवार साहेबांच्याकडं संजय काकांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केला की बाबा पाण्याच्या योजना वगैरे ह्या इलेक्शनमध्ये तुम्ही जर आम्हाला आश्वासनं देणार असाल तर आम्ही ह्याचा विचार करू. माननीय अजितदादा उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर आमच्या दोन तीन बैठका झाल्या, त्यांनाही आम्ही सांगितलं की आम्ही स्वर्गीय आर आर आबांचे निष्ठावंत कार्यकर्ते, पंचवीस तीस वर्षामध्ये आम्ही कधीही कुठलीही गद्दारी किंवा पार्टीचं नुकसान होईल असं कधीही काम केलेलं नाही, पण आमचा भागाचा विकास विशेषतः द्राक्ष बागांचं झालेलं नुकसान या यासाठी तुम्ही काय करणार, त्यावर ठोस आश्वासन तुम्ही देणार असाल तर आम्ही लोकांची नाराजी आहे त्यामध्ये सगळ्या लोकांची चर्चा करून आम्ही विचार करू. त्यावेळेला आम्हाला अजितदादांनी आम्हाला शब्द दिला की आर आर आबांच्या निधनानंतर जी विकास कामाची पोकळी निर्माण झालेली आहे आम्ही ते संजय काकाच्या आणि आमच्या माध्यमातून विकास कामासाठी आम्ही तुम्हाला सगळी सर्वतोपरी मदत करू हे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. ते आम्ही लोकांच्या बरोबर मांडलं, लोकांच्याबरोबर चर्चा केली. दुसरी गोष्ट, काही संस्था आम्ही उभा केलेल्या होत्या आर आर आबांच्या माध्यमातून. आमच्या भागामध्ये प्री कुलिंग कोल्ड स्टोरेज जवळजवळ तालुक्यामध्ये आठ नऊ उभा केली, ते पूर्ण क्षमतेने चालू नव्हती, त्याच्यावर मोठा कर्जाचा डोंगर होता. आबांच्या माध्यमातून ते कर्जमुक्त झाले, पण त्या कर्जमुक्त संस्था झाल्यानंतर कोणाच्या तरी ताब्यात राहिल्या आणि त्याच्यावर जुनी माणसं ज्यांनी कष्ट करून स्वतःच्या जमिनी देऊन सभासदांची म्हणजे सभासद फी द्यायची ताकद नसताना दुष्काळी सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव सालामध्ये दुष्काळाची परिस्थिती असताना शेतकऱ्यांनी संस्था उभा केलेल्या त्या सगळ्या गिळंकृत केल्या. मी एक उदाहरण देतो, दोन हजार चार साली ग्रेप सिटी वायनरी द्राक्ष पेटी सुद्धा कधी संस्थेच्या मार्फत एक्सपोर्ट झाली नाही, तो विषय वेगळा. वायनरीचा विषय जर तुम्हाला आज खरं जर सांगायचं झालं तर ह्या वायनरी आमच्या तालुक्यात व्हायचं कारण हे संजय काका. त्याचं कारण असं होतं, ज्या वेळेला सुशील कुमार शिंदेचं सरकार होतं त्यावेळेला आर आर आबा उपमुख्यमंत्री होते आणि संजय काका हे वायनरीसाठी प्रयत्न करत होते. आणि सुशील कुमार शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना आर आर आबांना विनंती केली की बाबा संजय काकांची वायनरीसाठी मागणी आहे, तर तुम्ही काय करतो, मग मी मला वायनरी द्यायची झाली तर मला म्हणजे नवीन चांगला उद्योग आहे आणि ते उद्योग आपण करायला हरकत नाही, काकांना एक वायनरी देणार. तर त्यावेळेला मला वाटतं आर आर आबांनी असं सांगितलं की एक वायनरी तुम्ही त्यांना त्याला देणार असाल तर आमच्या कार्यकर्त्यांची पण मागणी आहे, तुम्ही त्यांना एक मंजूर करा. त्यातनं आम्हाला वायनरी दिली. दोन हजार चारला मी वायनरी स्वतः उभा केली, त्यामध्ये.